दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करतायत. या उपोषणाला सर्व जिल्ह्यातून मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. उपोषणकर्त्यांसाठी जेवणाची सोय व्हावी यासाठी नवीन nashik सकल मराठा समाजाच्या वतीने सोमवारी एक सप्टेंबर रोजी पाच हजार चपात्या, ठेचा, चटणी आणि पाच हजार पाण्याच्या बाटल्या मुंबईकडे रवाना करण्यात आल्या. पुढील काही दिवसात आणखी अन्नधान्य पाठवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
नवीन nashik सकल मराठा समाजातर्फे आज अ, म- म- मुंबईमध्ये मनोज दादा जरांगे पाटील जे आमरण उपोषणाला बसलेले त्या ठिकाणी लाखो लाखोच्या संख्येने जास्त मराठा समाज बांधव मुंबईत उतरलेले आहेत. तर त्यांना आज नवीन nashik सकल मराठा समाजाच्या वतीने आपण अन्नछत्र म्हणून पाच हजार चपात्या, पाच हजार पाण्याच्या बॉटल आणि अ, चटणी, ठेचा तसेच अ, मोठ्या मोठ्या बिसलरीच्या बाटल्या आपण आप- नवीन nashik सकल मराठा समाजाकडून पाठवत आहोत. येण्या येणाऱ्या भविष्यात परत पुन्हा एकदा जर काही लागलं तर नवीन nashik सकल मराठा स- मराठा समाज त्यासाठी नेहमी तत्पर तत्पर राहील. त्या नवीन nashik सकल मराठा समाजाच्या सिडकोच्या वतीने अ, मनोज जरांगे दादा पाटील यांना पाठिंबा तर राहीलच. येत्या येत्या काळात मनोज जरांगे पाटील यांनी जो निर्णय घेतील तो नवीन nashik सकल मराठा समाज त्याची अंमलबजावणी करेल, ही आपल्यासमोर मी ग्वाही देतो.
यावेळी आशिष हिरे, विजय पाटील, बाळासाहेब गीते, गणेश अरिंगळे, संजय भांबरे, उमेश चव्हाण, सागर पाटील, शुभम महाले, महेंद्र बेहेरे, सुनील आहिरे, श्याम पाटील, रवी गाडे, अमोल पाटील, योगेश शेजवळ, रेखा जाधव, प्रकाश बच्चाव, पोपट पाटील, महेंद्र पाटील, गणेश पाटील आणि मामा लोंढे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ पदाधिकारी नानासाहेब महाले, वंदनाताई पाटील, दत्ता काका पाटील, राजेश कदम, अविनाश सूर्यवंशी आदी मान्यवरांचीही उपस्थिती होती. या शिदोरी उपक्रमाला सहकार्य करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानत नवीन nashik सकल मराठा समाजाचे योगेश गांगुर्डे यांनी पुढील वाटचालीत एकजुटीचा निर्धार व्यक्त केलाय.
जय शिवराय. आज नवीन nashik सकल मराठा समाजातर्फे आपण मनोज दादा जरांगे पाटील जे उपोषणाला मुंबईला बसलेले त्यांच्यासाठी आणि आपले समाज बांधव तिथं खूप मोठ्या प्रमाणात तिथे येतात, त्याच्या त्याच्यासाठी आम्ही आज इथून पाच हजार चपाती, पा-, पाच हजार पाणी बॉटल, बिस्किट, केळी असे खूप मोठ्या प्रमाणात आपण अन्न घेऊन जात आहे. आणि आपल्या समाज बांधवांना कुठल्याही प्रकारची अन्न हे कमी पडू नये त्याकरता नवीन nashik सकल मराठा समाज आजपासून आम्ही हा उपक्रम चालू केला आहे. तो आता आम्ही कंटिन्यू, अ, उद्यापासून आम्ही चालू करणार आहे. काही ना काही प्रमाणात आम्ही कुठल्या ना कुठल्या अन्न पद्धतीने आम्ही रोज, अ, सकल मराठा समाजातर्फे नवीन nashikतर्फे आम्ही गाड्या ह्या मुंबईला पाठवणार आहे.
एक मराठा
आपण बघू शकतो हे मराठ्यांच्या किती हे करत आहे, तरी बी किती पाच पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील अ, शेवटी किती आणि किती कधीपर्यंत आज निर्णय घेतील, आता तेच महत्वाचं ठरणार आहे. विजय बागुलसह कॅमेरामॅन रोशन गव्हाणे, Nashik.